काय चाललंय बघा, फ्रेश एकदम मावरा. थोडं पूर्ण कोलबी कोलबी पडली आहे. आता यातनं सॉर्टिंग कशी करतात माहिती आहे? हा बघा मंडळी, चप्पल मासा एकदम फ्रेश फ्रेश मावरा असताना ते मंडळी इथे घेऊन येतात बघा. त्या प्रकारे जे क्वालिटी मावरा आहे ना ते बाजारात जाणार. बाकी मोठ्या साईज मध्ये बोंबील आहे, तर सॉर्टिंग करतात दनादन. म्हणजे बोटी आहे बघा, बोंबील आहे, कोलबी आहे, लेफ्ट आहे, दोन्ही.
नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तमच ना असलाच पाहिजे. मी तुमच्यासाठी आज घेऊन आलो एक युनिक आणि वेगळा ब्लॉग. सध्या आपण आहोत ते म्हणजे खारदांड्यातील वारणीपाड्यामध्ये आणि इथे येणाऱ्या बोटींचा मावरा किती फ्रेश असतो ते व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
तर याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय बघा, बोंबील आहे, कोलबी आहे, लेफ्ट आहे, दोन्ही वाकटी धक्क्यातला मावरा चाललंय. हा व्हिडिओ तुम्हाला दाखवता खारदांड्याचा हा धक्का आहे. जेटी इकडून असे येते आणि या, या बाजूला जाते. इथे पण इथे पण दिसतंय बघा मावरं काय काय चाललंय बघा, फ्रेश एकदम मावरा, डोलीचा मावरा बघा, नल माकली आहे, बोंबील पण आहे. इथे दिसतंय बोंबील बघा, मस्त मोठ्या साईज मध्ये बघ, मोठ्या साईज मध्ये बोंबील आहे. इकडे कोलबी आहे बघा, इथं वाकटी आहे, मांदिली बघा, सोलट, चैती, पापलेट, जट ढोमा, इथं बांगडा आहे बघ, सगळं मिक्स मावरा इथं समोर दिसायला लागतं बघा.
हात घुसवायचा.
तुला इथे दिसतंय बघ, मावरं येताना दिसतंय. आणि मावरं ना तर सॉर्टिंग करतात दनादन. म्हणजे बोटीतला मच्छी जी आहे ना त्यातनं क्वालिटी मच्छी, कोट्याला जाणारी मच्छी वेगवेगळी करतात बघ. आणि बोटींची जी चढाओढ असते ना इथे तुम्हाला दिसत असेल बघ, इकडं फटाफट खेचा, हे खेचा त्या बाजूनी ते बघ, इकडनं खेचली की नाल वगैरे समजायला लागते, कारण तेवढीच नुसतं बोट धक्क्यात येऊन नाही तर बोटीची काळजी पण घेणं गरजेचं आहे. की जी बोटींची चढाओढ बघ, इथं पाक बांधली आहे, ती रस्त्याची बांधली आहे आणि तिकडे पॉवर टेक लावलाय, म्हणजे जेणेकरून बघ तो खेचतोय पॉवर टेकावर, इंच म्हणतात, पॉवर टेक म्हणतात, ते त्याच्यावर खेचतोय बघ. बघ त्यांनी इंजिन पूर्ण फास्ट केलाय, जेणेकरून इकडे जाऊन इथे लागायला इंजिन पूर्ण फास्ट करून टाकलं बघ. हे बघा, अशा प्रकारे जे क्वालिटी मावरा आहे ना ते बाजारात जाणार, बाकी जरा जाणार कुट्याला. कोलबी वगैरे आहे, हे मकाचं मावरं, हे सर्व खारदांड्याचा बाजार आहे ना, मासळी बाजार, तिकडे जातात. मंडळी बघा इथं किलोच दिसते नाही, बघा की पूर्ण कोलबी कोलबी पडली आहे. आता यातनं सॉर्टिंग कशी करतात माहिती आहे? बघा, यातनं टायनी वेगळी काढतात, शैती वेगळी काढतात. हे बघा मोठे मोठ्या साईजमध्ये सरगा, इथं लेपा आहे, वेगवेगळे मावरं काढून ठेवले, मांदेली लेपा. आणि हे जे मावरं आहे ना हे खात्तरसाठी काढले, खात्तर. बोंबील पण आहे तिथं, बोंबील काढून ठेवले, मांदेली काढून ठेवले. इथे गोटी माकुल आहे, बारीक सुरमई, बांगडा, पाकाट सर्व तुम्हाला इथे दिसते. आणि ह्या कोटासाठी माल ठेवलाय, कोटा खातर म्हणतात, कोटा म्हणतात. आणि हा बघा जिवंत किलूस, एक बारका किलूस आहे, जिवंत आहे बघा.
बारका किलो जिवंत. आणि या या बोंबलाची साईज बघा मंडळी, हे बघा कसला मोठा बोंबील आहे, असे मोठे बोंबलाची साईज आहे. समोर समोर बोटी चढावरच चालू आहे बघा. ही फटाफट येते, ही एका दुसऱ्याला घासते, एका दुसऱ्याची नाल बघा कशी जाते. आणि इकडे चालू आहे ते सॉर्टिंग, सोडायला आपण जाऊ इथेच. थोडीशी गोटी माकून ठेवलाय, बांगडा, बोंबील, लेपटी इथे ठेवलाय बाजूला. आणि हा कुटाचा माल आहे, म्हणजे खातर बोलतात ना, खातर कुटा, त्याच्यापासून कॅटफीड वगैरे बनवतात, ते सर्व इकडे आहे. आणि हे सर्व सॉर्टिंग चालू आहे. हे बघा, तुम्ही नाकवा नाही, हे बोटींच्या नाकवा आहेत. हे किती टाइम डोली मांडता हो? चार टाइम. येईल वाटाशी दोन येईल दोन वाट ना, म्हणजे पाणी भरतो जातो भरतो जातो असा चार वेळा टोटल. आणि चार टायमाचा मावर जोडीचा मावर आहे. आता हे अर्ध खातर जाते आणि अर्ध बाजारात जाते ना.
हे अर्ध खाकरला एक किलो आणि मार्केटला कोलंबी मांडल.
हे एक किलोवरती एक खातरला आणि बा मार्केटला बाकी. म्हणजे लवकर आपला मार्केटचा व्हिडिओ पण येईल, कारण हाच जो मावरा आहे ना तो मार्केटला पण जातो. पण सध्या कॅमेराचा आपला थोडा प्रॉब्लेम झालाय. कॅमेरा जसा चालू झाला ना की तुम्हाला मार्केटला जातो आणि सर्वात स्वस्त भाव असतो. हे बघा, ही बोटीचा तो पॅटर्न आहे ना, हा वसईवाल्या बोटी असतात त्यांचा पॅटर्न आहे बघा. आणि आता इकडे बघा काय काय ते मांदेली, हे सर्व बाजारात जाणार आहे मावरा. तेच आहे, बोंबील आहे, वाकटी, मांदेली, लेपटी, लेपटी आहे. बोंबलाची साईज पण बघा, चांगलीच मोठी साईज मध्ये बोंबील तुम्हाला दिसते. हे लेप आहेत, हे बघा. ही वेगळी आहे, ही एक वेगळी आहे, मांदेली आहे. इथं मिक्स मावर आहे सगळं. हे सर्व जाणार आहे विकायसाठी बाजारामध्ये. पूर्ण बोट अख्खी भरली आहे. हा बघा, त्यात साप पण दिसतोय. हे सर्व कोलबी. आणि बघा हा खातर, हा जाणार आहे कुट्याला, कुटा बोलतो, खातर म्हणतात तो हा. हे बघ, तिकडे पण आहे ना. हे सर्व मावरा एकदम फ्रेश मावराच्या धक्क्यामध्ये जाणार आहे. बघ, एकदम फ्रेश फ्रेश मावरा असताना ते मंडळी इथे घेऊन येतात बघा. हे बघ. बर्फाची गाडी.
हा बघा मंडळी, चप्पल मासा, लेदर जॅकेट फिश, चप्पल मासा, चप्पल. आणि हे बघा सड्डा बाकस, बाकस एक डोळ्या बाकस. इथे दिसतंय तर गोटी माकुल आहे, बोंबील आहे, प्रत्येकाचा मावर वेगळं आहे. हे क्वालिटीमध्ये काढून ठेवलंय, हे स्पेशली क्वालिटी मावर आहे, हे वेगळं काढून ठेवलं. बघा सॉर्टिंग करायचे. इथे दिसतं मंडळी हा जो आहे ना घोडा मासा आहे. आणि बघा ही बोटीचा जो पॅटर्न आहे ना, हा वसईकडच्या बोट्या असतात ना, वसई वगैरे साईडचा तिकडचा पॅटर्न. इथं मंडळी तुम्हाला दाखवतोय बघा
कुठे लल लल
सोलट जितारा कोलंबी हे बघा.
लल जिता
आणि हे बाकी सर्व टायनी वगैरे आहे, गोटी वगैरे वेगळं काढून ठेवलंय. ही जी वाक्य आहे ना, ही वाक्य आहे ना पिठी वाक्य आहे, वाक्यचा प्रकार वेगळा आहे.
कांडाचे कांडाचे.
आणि हे लोक आता सॉर्टिंग करतील फटाफट, म्हणजे मावरं जे आहे ना फटाफट टक्क्यात जायला. हे स्वतः नाकवा आलेत टिपायसाठी बघा, म्हणजे असं असं नाही सफेद कपडा हा अंगावर, पण इथं मावरे टिपायला डायरेक्ट येतात असं, म्हणजे काम काही असो, असं नुसता पैसा दिसतंय, पण ही मेहनत करायला लागतं. तर फटाफट हे करतील बघा. बोटीचं नाव कुलस्वामी खंडोबा खार. हो बरोबर, दहा हजार रोजचा खर्च आहे, तेवढं सुताला पण पाहिजे. इथे बघा मंडळी गोटी माकुली आहेत नाही, आपण आता फटाफट सॉर्टिंग करून गेलो. गोटी माकुली जे आहेत ना वेगळी काढून ठेवतात. वाकट्या इथे कालीट आहे, ही कालीट आहे बघ फटाफट.